नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माता रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर, मुंबई येथून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष युवा आघाडीच्या वतीने युवा नेतृत्व विपिन कटारे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकारी संवाद यात्रेस प्रारंभ करण्यात आला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन चळवळ गतिमान करण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. त्याच अनुषंगाने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष युवा आघाडीच्या वतीने कार्यकर्ता संवाद कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांशी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. गाव, शहर, तालुका, जिल्हा पातळीवर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष युवा आघाडी ही संवाद यात्रा घेऊन जाणार असून प्रत्येक युवा आघाडीचा पदाधिकारी, कार्यकर्ता जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी मैदानात उतरले आहेत. घाटकोपर मुंबईपासून या कार्यकर्ता संवाद यात्रेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे जनसंपर्क प्रमुख सचिन भाऊ नांगरे, महाराष्ट्र प्रदेश युवा सदस्य हितेश भालेराव, ठाणे जिल्हा शहराध्यक्ष युवा आघाडी साईनाथ भाई खरात, महिला आघाडी रंजनाताई भांगे, मुंबईचे नेते विश्वासजी कांबळे, नाका कामगार अध्यक्ष सागर भाऊ पिल्ले, दिवा युवा आघाडी रमेशजी तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. Thalak varta प्रतिनिधी, मुंबई.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माता रमाबाई आंबेडकर नगर, घाटकोपर या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कार्यकर्ता संवाद यात्रा या ठिकाणी प्रारंभ करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रात पक्षातील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणे हा गरजेचा आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्त्यांच्या प्रश्नांसाठी, न्याय हक्कासाठी कार्यकर्ता संवाद यात्रा ही आज रमाबाई कॉलनी घाटकोपर येथून आम्ही या यात्रेस सुरुवात करीत आहोत. या ठिकाणी युवा आघाडीचे समस्त पदाधिकारी असतील, फादर फादर बॉडीचे पदाधिकारी असतील. ही यात्रा कशासाठी आहे की आपण प्रत्येक शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात आपण कार्यकर्ता संवाद मेळावे, सभा, शिबिरं घेणार आहोत, जेणेकरून स्थानिक ठिकाणील जे प्रश्न असतील, शहरातील जे प्रश्न असतील, खेड्यातील प्रश्न असतील, ग्रामीण भागातील असतील, तालुक्या लेवलवर असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा सज्ज झालेला आहे. रिपब्लिकन चळवळ गतिमान करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कर्मवीर कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या काळातील जे रिपब्लिकन चळवळ होती ती गतिमान करण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मैदानात उतरलेला आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांचे मार्गदर्शन, नेहमी आम्हाला लाभतच असते. या अनुषंगानेच आम्ही हा कार्यकर्ता संवाद संपूर्ण महाराष्ट्रात घेऊन जाणार आहोत. तरी मला समा तमाम जनतेला विनंती करायची आहे, आग्रह करायचा आहे, आमचा दौरा कुठेही निश्चित झाल्यावर कुठल्याही प्रकारचा आपल्याला अडीअडचणी असेल, आपण राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधून नक्कीच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आपले प्रश्न मार्गी लावण्याशिवाय राहणार नाही. त्यासाठीच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी आजपासून मैदानात उतरले आहे. ही या ठिकाणी मी शेवटी बोलताना व्यक्त करतो. जय हिंद.